नमस्कार, मी अनिकेत, स्वागत आहे आपल्या Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर कापूस सोयाबीन अनुदाना संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर शासनाचा जी आर आलेला आहे. तर हेक्टरी पाच हजार रुपये वाटप शासन करणार आहे. तर त्या संदर्भात अजून एक जी आर शासनाने काढलेला आहे. तर शासन या अनुदानाची घोषणा करून बरेच दिवस झाले तरी अजून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आलेले नाही आहे. तर त्याच्यात आणखीन एक जी आरची भर आलेली, तर तो जी आर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. आणि तुम्हाला हा जी आर संपूर्ण बघायचा असेल तर आपले व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये आहे. तर चॅनल जॉईन करा, तिथे जी आर दिलेला आहे. तर चला व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा जी आर आपण पूर्ण बघणार आहोत. तर आपण या जी आरमधील काही महत्त्वाचे मुद्दे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जी आरमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता की दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती. जसं सरकारने आपल्याला सांगितलं होतं की कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सरकार अनुदान देणार आहे, तर त्या अनुदानाबद्दलची जे काही अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती तीच या जी आरमध्ये सांगण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा जी आर शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या जी आरमध्ये भरपूर अशी माहिती आहे. तर आपण या जी आरमधले शासन निर्णयच बघणार आहोत. तर जी आर तुम्हाला संपूर्ण बघायचा असेल तर व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. चॅनलची लिंक कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये आहे. चॅनल नक्की जॉईन करा, मी तिथे महत्त्वाचे असे माहिती देत असतो. तर शासन निर्णय असा आहे की शासन निर्णय बघू शकता तुम्ही, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति पीक शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये, तर दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये, दोन हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती पुढीलप्रमाणे निश्चित शासनाने मान्यता करण्यात देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे या कार्यपद्धती दाखवलेल्या आहेत. तर आपण येथे बघू शकतो की जमाबंदी आयुक्त कार्यालयाकडून ई पीक पाहणी पोर्टलवरील सन दोन हजार तेवीस मधील खरीप हंगामामधील कापूस सोयाबीन पिकाच्या पेरणीची नोंद असलेल्या शेतकऱ्यांची माहिती म्हणजे डेटा महाटीच्या क्लाउडवर प्राप्त झालेली आहे. तर सदर माहिती डेटा आयुक्त कृषी यांच्या कार्यालयाकडून जिल्हा तालुका निहाय क्षेत्रीय यंत्रणांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर सदर माहिती कृषी सहाय्यकाकडून गावनिहाय संबंधित गावामध्ये ग्रामपंचायत किंवा दर्शनी भागात ठळकपणे लावण्यात येईल. तर आपली ई पीक पाहणीची जी काही माहिती आहे ती जमा करून कृषी सहाय्यकाला देण्यात आलेली आहे. तर लवकरच आपल्या ग्रामपंचायतमध्ये याद्या लागणार आहेत. तर खाली बघू शकतात की या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांनी त्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादीची माहिती विहित संमतीपत्रामध्ये आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतीसह कृषी सहाय्यकाकडे उपलब्ध करून द्यावी. तर यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुमचं नाव असेल तर तुम्हाला एक संमतीपत्र द्यायचे. तर संमतीपत्रासोबत तुमच्या आधार कार्डाची झेरॉक्स द्यायची, त्याच्यावर तुमचा मोबाईल नंबर क्रमांक आणि आधार क्रमांक असेल आणि तुमचं संपूर्ण नाव असेल आणि सर्वात महत्त्वाचा तुमचं जर खाते सामायिक असेल तर सामायिक खातेदारांनी ना हरकत प्रमाणपत्र द्यायचे. जर ज्याच्या समजा तुमच्या नावावर जर मदत घ्यायची असेल तर तुमचं संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक हे कृषी सहाय्यकाकडे द्यायचे, त्याच्यासोबत तुमच्या आधार कार्डाची झेरॉक्स द्यायची. तर हे दोन कागद द्यायचे, ज्याचं सामायिक खातं असेल त्यांनी ना हरकत प्रमाणपत्र द्यायचे. तर भरपूर शेतकऱ्यांनी हे काम केलेले आहे. तर हे काम अगोदरच शेतकऱ्यांनी केलेले आहे. संमतीपत्र बऱ्याच शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यकाकडे दिलेले आहे आणि ज्यांचे जॉईंट खाते आहे म्हणजे सामायिक खाते आहे त्यांनीसुद्धा ना हरकत प्रमाणपत्र आपल्या कृषी अधिकारी कार्यालयास दिलेले आहे. तर ही जे काही माहिती आहे शेतकऱ्याकडून प्राप्त झालेली संमतीपत्र व ना हरकत पत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालय स्तरावर गावनिहाय संकलित करून जतन करण्यात येईल. आणि महालटी ने तात्काळ वेब पोर्टल विकसित करून वरील प्रमाणे प्राप्त झालेला डेटा तालुका स्तरावरून या पोर्टलवर घेऊन तो प्रमाणित करून घ्यायचा आहे. प्राप्त झालेल्या माहितीची आधार प्रमाणीकरण करण्याची कारवाई वेब पोर्टलद्वारे करण्यात येईल. त्यामुळे आधार क्रमांक बरोबर आहे किंवा नाही, तसेच तो त्याच व्यक्तीचा एका खातरजमा करण्यात येईल. तर तुमचं नाव आणि आधार क्रमांक बरोबर असेल तरच तुम्हाला येथे अनुदानाचा लाभ मिळणार आहे. तर येथे अजून एक महत्त्वाची माहिती दाखवण्यात आलेली आहे की जर ई पीक पाहणी पोर्टल संबंधित शेतकऱ्याचे नाव आधारप्रमाणे नाव जुळवणी मॅचिंग करावी, त्यासाठी मॅचिंग पर्सेंटेज नव्वद टक्केपर्यंत अनुदेय राहील. तर ई के वाय सी लाभार्थी निश्चित करण्यासाठी आधार क्रमांक P A Kisan, P M Kisan आणि नमो शेतकरी डेटा सेटशी जुळवावेत व उरलेल्या अर्जासाठी नव्याने के वाय सी करावे. जर तुम्हाला पी एम किसान, नमो शेतकरीचा लाभ मिळत असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणे आवश्यक नसणार आहे. जर तुम्हाला लाभ भेटत नसेल तर तुम्हाला ई के वाय सी करावं लागेल. तर सदर योजनेतील वैयक्तिक व सामायिक खातेदाराच्या अनुज्ञेय अर्थसहाय्याची परिगणना करून व मदत पुनर्वसन विभागाकडून अनुसरण्यात येणाऱ्या कार्यपद्धतीनुसार करण्याच्या अनुषंगाने वेब पोर्टलचे विकसन करण्यात येईल. उदाहरणार्थ एका शेतकरी किंवा खातेदारा यांच्याकडे सोयाबीन दोन हेक्टर आणि कापूससुद्धा दोन हेक्टर आहे, तर त्यांना एकूण चार हेक्टर क्षेत्र असल्यास त्यांना प्रति पीक दोन हेक्टरच्या मर्यादित पाच हजार रुपये प्रति हेक्टरनुसार दोन्ही पिकाचे मिळून वीस हजार रुपये अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. तर अशा प्रकारे येथे माहिती देण्यात आलेली आहे. तर आज तुम्हाला माहिती आवडल्यास नक्की शेतकऱ्यांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.